शिवसेना फुटली नाही पुटली सर तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का अजूनही एकत्र येऊ येऊ शकता का हे अख्ख्या महाराष्ट्राचं काय म्हणतात स्वप्न आहे बघा प्रश्न असा आहे ना की या सगळ्याच्या मध्ये कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद आमच्यातली भांडणं आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत महाराष्ट्र खूप मोठा आहे कळलं का या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत शुल्लक आहेत अत्यंत शुल्लक आहेत त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार आ, कठीण गोष्ट आहे अशात मला वाटत नाहीये परंतु विषय फक्त इच्छेचा आहे हा एकट्या माझ्या इच्छेचा नाही आहे विषय आणि माझ्या काही स्वार्थाचा पण विषय नाही मला असं वाटतं आपण लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे महाराष्ट्राचा मी पाहतोच आहे मी पाहतोच आहे म्हणजे तर माझं म्हणणं की सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांमधल्या सगळ्या मराठी लोकांनी येऊन एकच पक्ष काढावा फडणवीस साहेब तुम्ही जे काय आमच्यातन गद्दार बिद्दार घेतलेत त्यांना पहिलं हिंदी काय पहिलं मराठी सक्तीचं करा मराठी कसं बोलायचं कारण त्यांचं मराठी म्हणजे काय आणि तसं एक शिवसेना प्रमुखांचं भाषण सुद्धा आहे काय ना षण्मुखानंद का मधलं हा नाही ते असे ते महिने <laughs> वन्स फोन नको एकदा झाले बस एकदा बोला काफी आहे जिसको समज नाही उसको समज्या पण त्यांना पहिले पहिले तुमचे सहकारी चांगले सुशिक्षित आहेत सुशिक का म्हणजे मी परत सुशिक्षित अशिक्षित असं वाद नाही करू इच्छित पण तेवढ्या क्षमतेच्या आहात का की केवळ गद्दारीचीच सर्टिफिकेट घेऊन तुम्ही त्यांना पदं दिलेली आहे तू किती वेळा पक्ष बदललास अरे वा चल डबल ग्रॅज्युएट आहेस तू हा म्हणजे पक्ष सोडण्याचा पक्ष फोडण्याचा अनुभव ये माझ्याकडे ही सगळी अशी तितर भितर झालेली लोक आणि हे आपल्या राज्याचं शैक्षणिक धोरण शिकवत आहेत हे शैक्षणिक धोरण ठरवत आहे हे मोठं दुर्दैव आहे माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातम्या वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडण्याचा संदर्भ काय आहे किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी महाराष्ट्राच्या हितासाठी मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय पण माझी अट एक आहे की जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला सांगत होतो की अरे महाराष्ट्रात भुझरा, गुजरात गुजरात मध्ये सगळे कारभार घेऊन जात आहेत उद्योग घेऊन जात आहेत तेव्हा जर का विरोध केला असता तर आज ते सरकार तिकडे बसलं नसतं आज तिकडे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार आपण केंद्रात बसवलं असतं आणि राज्यात सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार बसलं असतं त्याच वेळेला हे कामगार काळे काळे कामगार कायदे आपण फेकून दिले असते कचराच्या टोपीवर पण तेव्हा पाठिंबा द्यायचा आता विरोध करायचा व परत तडजोड करायची हे असं नाही महाराष्ट्राचं येईल पण त्याच्या आठ जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही त्याला मी घरी बोलवणार नाही त्याच्या घरी मी जाणार नाही त्याचं आगत स्वागत त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही हे पहिले ठरवा आणि मग महाराष्ट्र करा बाकी ती भांडणं मी आज सांगतो की काय भांडणं माझ्याकडनं गवटीच कोणाशी मिटून टाकली चला पण पहिले हे ठरवा महाराष्ट्र हे महाराष्ट्राचं हित आणि मग त्यावेळेला सगळ्या मराठी माणसांनी ठरवायचं की भाजप सोबत जायचं चा का शिवसेनेसोबत म्हणजे माझ्या बरोबर नाही गद्दार सेना नाही पण ठरवा कोणाकडे कोणासोबत जाऊन महाराष्ट्राचं मराठीचं आणि हिंदुत्वाचं हित होणार आहे माझ्या बरोबर का भाजप बरोबर आणि मग काय द्यायचा असेल तो अगदी पाठिंबा द्यायचा विरोध करायचो बिनशर्त करा माझी काही हरकत नाहीये महाराष्ट्राचं हित ही एकच शर्त आहे माझी पण मग बाकीच्या ना ह्या चोरांना गाठी भेटी आणि कळत न कळत पाठिंबा किंवा त्यांचा प्रचार करायचा ना ही पहिली शपथ घ्यायची छत्रपती शिवाजी महाराजांची आणि मग टाळी देण्याची हळी द्यायची ताज्या बातम्यांसाठी मदत रहा टाइम्स टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल